शेतकरी मित्रांनो, आंब्यामधील गॉल मिज म्हणजेच आंब्याच्या पानावरती गाठी येतात बघा, एक प्रकारे अशी पुरळ आल्यासारखी येते. तर याच्याविषयी मी आधीच युट्यूब चॅनलवरती एक दोन व्हिडिओ टाकले होते, परंतु आता पाऊस पडल्यामुळं आणि झाडाला मोठ्या प्रमाणामध्ये नवीन फुटवा आल्यामुळं की या नवीन नवतीवरती हा जो गॉल मिज आहे म्हणजेच असे गाठी गाठी जे आलेले आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी मित्रांना दिसत आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला कमेंटमध्ये विचारलं होतं की याच्यावरती काय उपाय आहे, तर याच्याविषयी आपण आधीच व्हिडिओ बनवले होते. तरी सुद्धा एक सध्या ह्या कंडिशनमध्ये आपण गॉलमीजसाठी काय करायला पाहिजे, त्याचबरोबर आपण त्याच्यातच अजून कोणत्या इतर फवारण्या करू शकतो की ज्याच्यामुळे आपला खर्च आणि वेळही वाचेल. तर सध्याच्या कंडिशनमध्ये कसं आहे, जे छोटे झाड आहेत आणि मोठे झाड आहेत या दोन्ही प्रकारामध्ये काय झालेलं आहे की झाडांना नवीन फुटवा आलेला आहे. तर मोठ्या झाडांना जर यायला नव्हता पाहिजे आता की कारण आपल्याला जे जुन्या काड्या आहेत त्याच्यातून मोहर भेटणार होता आणि जे नवीन फुटवा आलेला आहे आता तो पक्का व्हायला वेळ लागणार आहे आणि त्याच्यातून आपल्याला मोहर भेटणार आहे. परंतु ह्या काड्या पक्क्या होण्याआधी तिथं आपल्याला गॉलमिज नावाचा जो कीटक आहे त्याचा तिथं अटॅक झालेला दिसतो. आता हे जे पानं बघताय तुम्ही, हा जो नवीन फुटवा आला होता पूर्णपणे अशा गाठी गाठी आलेल्या आहेत, पाहता किती पूर्ण अशा एकदम गाठी गाठी आलेल्या आहेत बघा याच्यावरती. तर असं जर हे पानं जर खराब झाले तर आपल्याला तिथं मोहर भेटणार नाही. हे झालं न जे मोठे आंबे आहेत ज्याच्यामध्ये की फुलधारण्याचा विषय त्याच्याबद्दल. आणि छोट्या आंब्याचा जर विचार केला तर हे पानं काय होणार आहे, नंतर अशा गाठी आल्यामुळं तिथं जी प्रकाश संश्लेषण क्रिया आहे त्याच्यामध्ये अडथळा तयार होणार आहे पूर्णपणे आणि ही जी पानं आहेत ती गळून जाणार आहेत, त्याच्यामुळे आपलं तिथं नुकसान होणार आहे. तर याच्यासाठी आपल्याला काय करायचं आता की थायोमिथॉक्झाम नावाचं जे कीटकनाशक आहे जे की मार्केटमध्ये ॲक्टर नावाने उपलब्ध आहे त्याची झिरो पॉईंट पाच ग्राम या प्रमाणामध्ये त्याची आपल्याला तिथं फवारणी करून घ्यायची. त्याचबरोबर ॲक्टर व्यतिरिक्त आपण दुसरी काही कीटकनाशक वापरू शकतो का, तर वापरू शकतो. तिथं आपण इमिडाक्लोप्रिड म्हणून कीटकनाशक आहे त्याचा देखील वापर करू शकतो किंवा डायमिथोएट नावाचं कीटकनाशक आहे त्याचा देखील आपण तिथं वापर करू शकतो. परंतु आपण फवारणीसाठी सहसा याच्यासाठी आपण ॲक्टर वापरतो, म्हणून मी तिथे ॲक्टर सांगितलं झिरो पॉईंट पाच ग्राम प्रति लिटर. परंतु ही फवारणी करतानाच अजून एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे आपल्याला की ही नवती आलेली आहे, त्याच्यासोबतच आपल्याला त्या फुटवा आला, नवीन नवती आली म्हणजे त्याच्यावर आपल्याला आळी पण दिसणार आहे. तर त्यासोबतच आपण आळीची देखील फवारणी जर करून घेतली तर तिथं आपला फायदा होणार आहे. आणि अजून एक गोष्ट की गॉलमिज आल्यानंतर काय होतं की जे गाठी आहेत त्या गाठीभोवती जो करपा नावाचा रोग आहे तो खूप लवकर येतो. आता पाऊस उघडलेला दिसतोय आपल्याला, परंतु जर परत जर नकळत पाऊस आला किंवा धुई धुकं जर आलं तर काय होणार आहे, दवबिंदूमुळं तिथं करपा रोग येण्याची देखील शक्यता आहे त्या पानावरती. त्याच्यामुळं त्याच्यासोबतच आपण गॉलमीचं नियंत्रण करतानाच आळी आणि करपा ह्या रोगाचं देखील तिथं नियंत्रण एकत्रितरित्या आपण तिथं करायला पाहिजे. तर याच्यासाठी आपण हीच फवारणी आपण कशी करायला पाहिजे की एक गॉलमीसाठी तुम्ही ॲक्टरा वगैरे घ्या, आळीसाठी क्लोरोपायरिफॉस घ्या आणि एक हे घ्या बुरशीनाशक घ्या. जास्त महागातलं घ्यायची गरज नाही, तुम्ही कार्बन डिझिन बावीस तीन वगैरे वापरू शकता. असं केल्यामुळे तुमचं काय होणार आहे की सगळ्या गोष्टीचं जो हे आपलं कव्हरेज आहे ते एकाच फवारणीमध्ये होणार आहे. त्याचबरोबर अजून एक फायदा होणार आहे आपल्याला की झाडांना फुलं आल्यानंतर तिथं हॉपर नावाचा कीटक असतो, ज्याला की मँगो लीफ हॉपर म्हणतात बघा, तुडतुडे ज्याला मराठीत आपण म्हणतो, तो देखील खूप फुलांना त्रास देतो, लवकर कंट्रोलमध्ये येत नाही हा कीटक. तो देखील आता काही प्रमाणामध्ये जर नवीन आपला फुटवा आहे त्याच्यावरती आपल्याला कुठे कुठे दिसून येऊ शकतो. तर ही फवारणी घेतल्यामुळे त्याच्यावर देखील आपल्याला काही प्रमाणामध्ये फुलं याच्या आधीच नियंत्रण मिळून जाईल. त्यामुळे जर तुम्ही अशा पद्धतीने ही जर फवारणी करून घेतली तर तिथं आपल्याला नक्कीच फायदा होईल. तर याच्याविषयी तुम्हाला अजून काही प्रश्न जर असतील तर कमेंटमध्ये नक्कीच विचारा आणि आपल्या कृषी कल्चर इंडिया चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलेलं तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. धन्यवाद.